DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
लाखखंडाळा येथील श्री समर्थ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय लाखखंडाळा येथे माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींचा 2009 व 2010 बॅचचा स्नेह मेळावा गेट टुगेदर दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी मोठ्या उत्साहात व भावनिक वातावरणात पार पडला. अनेक वर्षानंतर शाळेच्या प्रांगणात एकत्र आलेल्या माजी विद्यार्थिनींनी आपल्या शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्री समर्थ माध्यमिक विद्यालयाचे अध्यक्ष मोहनरावजी आहेर, तर अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक सचिन पाटील सर हे उपस्थित होते. तसेच माजी शिक्षक वृंदांमध्ये जाधव सर, कदम सर तसेच आजी माजी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्नेह मेळाव्यात माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपल्या शालेय जीवनातील अनुभव, शिक्षकांचे मार्गदर्शन, शाळेने दिलेले संस्कार व आजच्या यशस्वी जीवनातील योगदान याबाबत मनोगत व्यक्त केले. शिक्षकांनीही विद्यार्थ्यांच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त करत त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमादरम्यान जुन्या आठवणींना उजाळा देणारे क्षण, आपुलकीचे संवाद, छायाचित्रे तसेच स्नेहभोजनाचा कार्यक्रम पार पडला. माजी विद्यार्थिनींनी शाळेच्या शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमांसाठी भविष्यातही सर्वतोपरी सहकार्य करण्याचा संकल्प यावेळी व्यक्त केला. या स्नेह मेळाव्याचे नियोजन व आयोजन रामकृष्ण देवकर, विनोद आहेर, संदीप ननावरे, माजी विद्यार्थी बॅच 2009 व 10 यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या शेवटी त्रिभुवन सर यांनी आभार प्रदर्शन केले. स्नेह मेळाव्यामुळे जुन्या मैत्रीचे नाते अधिक घट्ट झाले असून हा दिवस सर्वांसाठी अविस्मरणीय ठरला आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.